या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. जैन संत मुनीवरील हल्ल्याच्या निषेधार्थ येवल्यात निषेध व्यक्त करण्यात आला असून पोलिसांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. मध्य प्रदेश येथे संत मुनीवर झालेल्या हल्ल्याचा येवला येथील जैन सकल समाजावतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. जैन संतांवर हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पोलीस प्रशासनाला या प्रसंगी निवेदन देण्यात आलं असून भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी समस्त जैन समाजाच्या वतीनं करण्यात आली. SK Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज आम्ही येवला जैन समाजातर्फे जे मध्य प्रदेशमध्ये सिंगोली या गावी जैन संतांवर जो हमला झाला और त्यांच्यावर मारहाण केली, तर ते लोक राजस्थान चित्तोडगडचे होते.
पोलिसांनी पकडलेले आहेत.
प्रशासनाने, पोलिसांनी, तिथलच्या लोकांनी त्यांना अरेस्ट केलेले, त्यांची त्यांच्या गावातून दिंडक बी काढली आणि ते त्यांना कठोर शासन व्हावे अशी आमची इच्छा आहे. भविष्यामध्ये असे प्रसंग येऊ नये और आपल्या महाराष्ट्रात बी असे प्रकार तर कधी झालेले नाही, पण होऊ नये याची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.